नमस्कार. रमेश भाटकर हे मराठी कलाविश्वातील खूप मोठे नाव आहे. त्यांनी त्यांच्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनावर वर्षानुवर्षे अधिराज्य केलं आहे. तसेच त्यांनी साकारलेल्या भूमिकांसाठी त्यांना अनेक पुरस्काराने देखील गौरवण्यात आले होते. परंतु सर्व काही व्यवस्थित असताना दोन हजार एकोणीसमध्ये त्यांना हृदयविकाराचा झटका आला व यातच त्यांचे दुःखद निधन झाले. तर आज आपण त्यांच्या खऱ्या आयुष्यातील मुलाविषयी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, दिवंगत अभिनेते रमेश भाटकर यांना एकुलता एक मुलगा असून त्याचे नाव हर्षवर्धन असे आहे. हर्षवर्धन याने फिजिक्स या विषयात शिक्षण घेतले आहे आणि सध्या तो अमेरिकेत वास्तव्यात आहे. हर्षवर्धनचे लग्न झाले असून त्याच्या बायकोचे नाव सुप्रिया भाटकर असून ती देखील वकील आहे. तर मित्रांनो, तुम्हाला रमेश भाटकर यांची ही छोटीशी फॅमिली तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा.